लोककल्याणकारी योजना राबवून जनतेचा विश्वास सार्थ ठरवल्यामुळंच महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांचा विजय निश्चित असल्याची खात्री खासदार dhananjay mahadik यांनी फुलेवाडी इथं झालेल्या सभेत व्यक्त केली. तत्पूर्वी अमल mahadik यांच्या प्रचारासाठी फुलेवाडीतून काढलेल्या पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांना दक्षिण मतदारसंघातून नागरिकांचं मोठं पाठबळ मिळत असल्याचं चित्र आहे. शनिवारी सायंकाळी खासदार dhananjay mahadik, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, भीमा सहकारी कारखान्याचे चेअरमन विश्वराज mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत फुलेवाडीतील दत्त मंदिरापासून पदयात्रा काढण्यात आली. पहिला bus stop Phulewadi bus route मार्गे ही पदयात्रा पाचव्या बसस्टॉपपर्यंत काढण्यात आली. त्या ठिकाणी पदयात्रेचं सभेत रूपांतर झालं. अमल mahadik यांनी सत्ता नसतानाही राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दक्षिणच्या विकासात मोठा हातभार लावलाय. त्यामुळं त्यांच्या कार्यावर प्रभावित होऊन या निवडणुकीत आपण त्यांना जाहीर पाठिंबा दिलाय. या निवडणुकीत त्यांना फुलेवाडी परिसरात मोठं मताधिक्य मिळेल अशी ग्वाही मानसिंग पाटील, संजय माने यांनी दिली. केंद्र आणि राज्य सरकारनं सर्वसामान्यांसाठी अनेक उपयुक्त योजना आणल्या आहेत. त्यामुळं हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. विधानसभेतही महायुतीचंच सरकार येईल असा विश्वास भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी व्यक्त केला. महायुती सरकारनं तळागाळातील लोकांसाठी अनेक योजना आणून त्याची अंमलबजावणी केली आहे. त्यामुळं डबल इंजिन सरकार पुन्हा सत्तेत येणं गरजेचं आहे. त्यासाठी महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांना मोठं पाठबळ द्यावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी राजू मोरे, अभिषेक बोंद्रे, संजय पाटील, विश्वास कळके, सचिन दिवसे, सुनील बोडके, श्रीकांत पोवार, सागर घाटगे, राजेंद्र कसपेकर, रवींद्र पोवार, नामदेवराव लवटे, सुरेश सुतार, प्रशांत घोरपडे, सत्यजित पाटील यांच्यासह महिला आणि नागरिक उपस्थित होते.